नमस्कार, मी सिद्धार्थ काळे. आपण बघत आहात DIVYA SAMRAT TIMES news. सध्या महाराष्ट्रासह देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने मुंबईमध्ये पंतप्रधानाचा रोड शो होत आहे, रोड शो झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूपच जबरदस्त वातावरण ह्या निवडणुकीत बघण्यास मिळत आहे. कारण की निवडणुकी देखील तशीच आहे, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना, शिवसेनेचे दोन विभाग झालेले आहेत, दोन गट पडलेले आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील दोन गट पडलेले आहेत आणि काँग्रेसचं या ठिकाणी बरेचसे नेते हे भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे ही निवडणूक खूपच चुरशीची होणार आहे. तसेच उत्तर मुंबईमध्ये केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. काँग्रेसचे भूषण पाटील आहे आणि अपक्षमधून या ठिकाणी आपल्यासोबत गुरुनाथ खैरनार आहेत. त्यांनी या अगोदर देखील आपण त्यांच्या त्यांची मुलाखत घेतलेली, त्यांनी विविध प्रश्नामध्ये हात घातलेले. आज देखील आपण त्यांच्यासोबत चर्चा करत आहोत. खैरनारजी, काय सांगणार तुम्ही? नुकतंच मुंबईमध्ये घाटकोपरला त्या दिवशी खूप भयानक असं वादळ आलं होतं आणि वादळ असं होतं की पाच मिनटामध्ये असं वाटत होतं की अंधार, पाच मिनटामध्ये अंधार झाला होता संपूर्ण मुंबईमध्ये, कारण की धुळीचं साम्राज्य खूपच या मुंबईमध्ये वाढलेलं आहे आणि एकशे वीस बाय एकशे वीसचा तो हो तो होर्डिंग होता, त्या खाली नि निरपराध लोकांच्या बळी गेलेलं. काय सांगणार तुम्ही?
सर्वप्रथम ज्या ज्यां ज्यांचा मृत्यू त्या त्या ठिकाणी झालेला आहे त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ह्या रणधुमाळीमध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून जी उडी मारलेली आहे, माझं काय कोणत्या पक्षाची वर नाही, कोणाच्या विरोधात माझे काही विचार नाहीत. मी फक्त समाजकार्य करण्याकरता आलो, शोषितांना पीडितांना न्याय देण्याकरिता मी या ठिकाणी उमेदवारी घेतलेली आहे. बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे, या उद्देशाने मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आणि लोकसभेचं वादळ वाहत असताना त्या वादळामध्ये मी सुद्धा एक साक्ष म्हणून एक उमेदवार आहे, हे एवढं बाकी मी सांगू शकेन.
खैरनारजी, मुंबईमध्ये वादळ आलं होतं, त्या वादळामध्ये चौदा लोकांचा मृत्यू झालेला आहे. पन्नास ते साठ लोक घायल झालेले आहेत. पंतप्रधान आपलं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की पाच लाख रुपये त्यांना आम्ही मयत झालेल्या कुटुंबांना आर्थिक मदत करणार आहे. आणि जे जे जखमी झालेले आहेत त्यांना अद्याप कुठली मदत मिळाली नाही. त्या कुटुंबाच्या लोकांनी सांगितलेलं आहे जम की त्यांना देखील मदत द्या द्या. तुम्ही काय सांगणार आहे?
काय पाच लाख रुपये देऊन माणसाचा जीव परत येत नाही आहे. मी तर म्हणतो ती व्यवस्था बदला. त्याच्या जे कारण आहे ते पडण्यासाठी किंवा काय तर ते ते कारण शोधा. ते कारण शोधल्यानंतर तुम्हाला जो सुटेबल मार्ग म्हणजे नागरिकांना सोय होईल, नागरिकांना संरक्षण होईल अशा पद्धतीचा एक कायदा काढा आणि जे लोक होल्डिंग वगैरे लावतात त्यांना कायद्याच्या क कचाट्यामध्ये बसवा. आणि ज्या पद्धतीने विभागामध्ये विभागाविभागाने रेल्वेच्या बाजूला किंवा झोपडपट्टीच्या आजूबाजूला किंवा हायवेला जे होर्डिंग लागले जातात त्यांची चौकशी करा आणि ते चौकशी करून ती तुम्हाला जर कळत असेल की हा पडणार आहे तर त्या त्याचं नि निष्कासन करण्यात यावं.
तुम्ही काय मागणी करणार आहे त्या म मयत कुटुंबाला आणि जखमी कुटुंबांना का काय अर्थसहाय्य किती मिळायला पाहिजे, काय सांगणार तुम्ही?
अर्थसहाय्य आता त्यां त्यांच्या घरातला कोण माणूस असेल त्या त्यांना नोकरी द्या, त्यांना पुनर्वसन त्यांचं व्यवस्थित करा की जेणेकरून त्यांना पुढच्या आयुष्यात त्यांना व्यवस्थित घालवता येईल. कुणाचा बाप मेलेला आहे, कुणाचा भाऊ मेलेला आहे, कुणाची आई मेलेली आहे, अशा पद्धतीने जे चौकशी करून त्यांना चांगलं संरक्षण मिळालं पाहिजे हीच माझी अपेक्षा आहे.
ते होर्डिंग अनधिकृत होर्डिंग होत होते.
अनधिकृत जरी होल्डिंग जरी असले तर त्याची चौकशी त्या चौ चौकशीच्या चौकटीमध्ये बसली पाहिजे, अशा पद्धतीने त्याची चौकशी करा.
Uttar Mumbai loksabha मतदारसंघ बघायला गेलं तर खूपच चुरशीची या ठिकाणी यावेळेस निवडणूक होणार आहे, कारण की कारण देखील तसंच आहे. आणि त तुम्ही या विभागामध्ये काय काय कुठले कुठले काम करणार काय?
मी या विभागामध्ये समाज चळवळीचं काम करणार आहे आणि जो विकास बाकी आहे लोकांचा तो विकास मी करण्याचा प्रयत्न करेन. पण लोक माझ्या विरोधात जातात, काही लोकांना मा माझं काम बरोबर पाहावंसं वाटत नाही म्हणून षडयंत्र करतात. पाठीमागच्या वेळेला दोन हजार एकवीसमध्ये असाच समाजकंटकांनी माझ्यावरती एकत्र येऊन विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. कुरार पोलीस ठाण्याने तो गुन्हा घेतला. तीनशे चोपन्न ते चारशे बावन्न, चौतीस, पाचशे चार, पाचशे सहा असे गुन्हे माझ्यावरती दाखल केले. त्यामुळं थोडंसं दुःख झालं. हा दुःख अनावर होत नसल्याकारणानं मी अपक्ष उमेदवारी घेतली की जेणेकरून मला काहीतरी न्याय मिळेल आणि लोकांनाही न्याय देता येईल.
मित्रांनो, सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना असे खोटे गुन्ह्यामध्ये सव गुन्ह्याला समोर जाण्यासाठी तयार राहिलं पाहिजे, कारण की हे असे आरोप आणि खोटे गुन्हे सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना त्यांच्यावर लागतच असतात, होतच असतात. तो व्यक्ती आपल्या इमानदारीने इतबारीने काम करत असतो, त्यांना चळवळीमध्ये काम करत असतो आणि त्या चळवळीमध्ये काही अशी लोकं असतात की त्या पुर त्या नेत्याला बदनाम करण्याचं, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम करत असतात. कॅमेरामॅन मंगेश सोबत Siddharth Kale, Divya Samrat Times news, Mumbai.